कोरेगाव तालुक्यातील अतिशय महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या व ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय मोठी परंपरा लाभलेल्या तसेच श्री रंगनाथ स्वामी महाराज यांच्या पुण्यस्पर्शाने पावन झालेल्या निगडी गावचे सुपुत्र, हजारो युवकांचे आशास्थान, सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व, विकासात्मक वाटचालीस गावाचा विकास साधणारे, सर्वांना बरोबर घेऊन गावच्या विकासासाठी व पंचक्रोशीच्या विकासासाठी झटणारे कल्पक नेतृत्व म्हणजे विजय रामचंद्र जगताप यांचा दिनांक तीस जानेवारी रोजी वाढदिवस. कल्पक नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते विजय भाऊंचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवित आज मोठ्या उत्साहात हजारो मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, विद्यमान नगराध्यक्ष महेश साहेबराव बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल दादा बर्गे, सुलतानवाडीचे ग्रामपंचायत सदस्य राहुल बर्गे, शिरंबेचे माजी सरपंच सत्यवान भोसले, एकसळचे युवा नेतृत्व किरण भोसले आदींसह निगडी गावातील विविध पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच व शेकडो मान्यवर उपस्थित होते. प्रथमतः निगडी गावातील जिल्हा परिषद शाळेत शेकडो विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी आदर्श शिक्षक रुपेश जाधव यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करून विजय भाऊंना शुभेच्छा दिल्या व आलेल्या मान्यवरांचा सन्मान केला. तदनंतर दुघी निगडी गावातील हायस्कूलमध्येही शेकडो विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. वाघजाईवाडी येथील मतिमंद आश्रमशाळा असलेल्या आशाग्राम शाळेमध्ये शेकडो विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचेही वाटप करण्यात आले. सामाजिक कार्यात अतिशय हिरिरीने भाग घेत दिवस रात्र कार्यकर्त्यांची काळजी घेणारे कल्पक नेतृत्व म्हणून विजय भाऊंना आदराने पाहिले जाते. निगडी गावच्या विकासात्मक वाटचालीत प्रत्येक सामाजिक घटकाला सहभागी करत विजयभाऊंनी अनेक विकास कामे करून निगडी व पंचक्रोशीचा विकास साधायचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. गेल्या तीसहून अधिक वर्ष समाजकारणात कोणताही स्वतःसाठी पद न घेता कार्यकर्त्यांना मोठे करण्याचे कामही विजयभाऊंनी केले आहे. त्यांचा वाढदिवस आज कोरेगाव, वाघजाईवाडी, निगडी, वेलंग, सातारा आदी गावांमध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे.
विविध मान्यवरांनी सकाळपासून त्यांच्या निगडी येथील निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती. कार्यक्रमास निगडीच्या सरपंच सौ कल्पना जगताप, उपसरपंच राहुल जाधव, संतोष जगताप, दशरथ उर्फ बाळासाहेब कदम, संजय जगताप, जीवन दिसले, हनुमंत जगताप, माजी सरपंच विष्णुतात्या जगताप, उद्धव जगताप, सचिन जगताप, दीपक यादव, दुगीचे सरपंच, त्यानंतर दादासाहेब जगवा जगताप, राजेश जगताप, शिवनाथ जाधव, राहुल वाघ, अमोल जगताप, सचिन जगताप, अमोल कदम, निलेश जगताप, सयाजी जगताप, संतोष जगताप, अशोक डांगरे, गणेश जगताप, जालिंदर जगताप व्हाईस चेअरमन, त्यानंतर शिवाजी कासुर्डे, सचिन जगताप, अर्जुन जगताप आदी मान्यवर, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे सदस्य व विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वांनी विजयभाऊंच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा एकच वर्षाव केला.
नमस्कार.